राम राम मंडळी, मी संदीप बघ स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ट्रॅक्टर आलाय आपल्यात नांगरायला, नांगरून घ्यायचं आता तुरीचं रान, म्हणजे उन्हाळाभर चांगलं तळणार. ही सगळं माती आड झालं म्हणजे ह्याचा खत तयार होतोय.
एका फेरीत जाईल आता.
सगळ्याच्या सगळं एका फेरीत जातंय.
नाही रे.
जाणार.
गेलं तर लय भारी झालं. बाया दिसते.
जातंय, जरा चोपून भरायचं चांगलं, जातंय सगळं.
यार भरत बी आली आता ही.
काय तू नको काळजी करू बाबा.
आलो रस्ते.
हां, हात्या नसली का?
ना पलीकडं भरायचं चला.
कापायचे का ते?
नाही, पलीकडं भरायचं.
ते कोण आता लगेच पटपट होईल बघ.
आता तिकडं कमी कमी आहे ना, मोठा ढिगारा संपला.
लागल लागल, तुम्ही लय वासा वासा करताय.
ट्रॅक्टर आलाय आज,
नका ती घुसलं ना मग कळल.
ट्रॅक्टर आलाय आज. ट्रॅक्टर आल्यामुळं पटापट उरकून घ्यायचा.
नांगरायला ट्रॅक्टर आला बरोबर आहे.
पुढल्या वर्षी ह्या रानात काहीतरी करायचं, मूग करायचा, उडीद करायचा.
उडीत उडीत.
उडीद बर.
आंब्याला तुरा आला हिला.
तुरीवर तुरी येत नसती.
हां, तुरीवर तुरी नाही, बेवडावर घ्यायची तिकडे, नाहीतर ज्वारी करायची.
पण उडीद निघून निघते ना ज्वारी बी.
बघू की.
बापूनी टाक बाबा आता.
टाक रे.
बरोबर.
अरे मी कुठे एकटीच वय.
तिकडे जा, तिकडे जा, पलीकडे जा, इकडे जा.
बसलं.
बस, चला चला आता पाणी पिणी पिऊ, लय लागलं, ताण लागलेलं आहे.
पाणी पाणी ताण लागली आता, चला.
बुसकाट हे तिथं घरी आणून लावलं. आता पाणी घेऊन निघालो मी ट्रॅक्टरवाल्याला. दिवस उन्हाळ्यात जायचं ना, ताण लागते. गहू लागलाय वाट बघायला, ह्याला काय हात लागा नाही, ह्याला सुरुवात करायची आहे. बाया बघतोय मी, मजूर मिळतंय का? मजूर मिळलं तर मग तेवढंच हलकं होईल जरा काम, दुसरीकडे लक्ष द्यायला जमल, नाहीतर मग आपल्यालाच करावं लागणार आहे हे सगळं काम. झालं एक एकराचं नांगरून झालं, झालं बऱ्यापैकी. आता उन्हाळाभर रान तापल चांगलं आणि तण पण येणार नाही लय. काय झालं, इळा फिळा आणायचं का नाही एखादा येताना? हां, ती काय पलीकडे तू ठेवलं का आता?
हा, तिथलं कोपऱ्यातलं काढलं.
बरं, पेटवूनच द्यायचं म्हणते का?
तिथं मग ते कशाला ठेवायचं?
बरं, एखादा इळा ही आणाय पाहिजे. इथली घाण काढायची आपल्याला, म्हणजे नांगरट ही व्यवस्थित होती या. आणि हे पेटवून बी द्यायचे सगळं सगळं. आता कुठं राहिलंय का?
सगळंच राहिलंय, मग इथलं कोपऱ्यातलं तर काढलं.
बर, इथलं नसतं काढलं तरी जमलं असतं, कारण एवढं नव्हतं तण इथं. हे आपला हरभरा ज्वारी अजून तशीच आहे, काढायचं हे बी. इथं काय आहे का?
पाईप आहे त्या थोडा काढलेला सगळा ह्याच्यावर टाक.
आहे ते. हां, हे सगळं असं पाठवून पेटवून दिलं, घाण गुण सगळे आता जळून जाईल. गावातलं झालं तर बी पडलेलं हे सगळं जळून जाते.
The next day.
दिवस नुकताच उगवायला लागलाय.
थोडा वर आलाय.
इकडं आपलं चालू आहे गहू कापणे. जमतंय का?
जमतंय, जमवायचं काय करते. हा, इळा दोन नवीन आणतो, कर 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 कापायला उपसून निघायचं नाही मग.
खालनं घ्यायचं कापून का वरनं बरं आहे असंच?
लय बी खाली ना कशाला, त्या पेंड्या बांधायच्या त्या.
पेंड्या काय बांधायच्यात आता, टाकायचं गोळा करून लगेच.
हा, बांध पेंड्या अशा, पण पेंड्या बांधायला तेवढाच वेळ लागतोय आता.
आत्ताशी दिवस दिसायला लागलाय बघा, थोडासा झाडाच्या आड आहे, नुकताच उगवलंय. काय म्हणला तुम्ही?
असे पेंड्या बांधून ठेवावं लागेल मग.
पेंड्या बांधलेलं बरं पडते ते बरं का,
वाऱ्याने उडायचं नाही काय नाही.
हम्म हम्म.
हा, लगेच बांधून टाकायचं पटकन.
मोहरीचं झाड एखादं एखादं आलेलं ते पण वाळलंय, ते सुद्धा काढावं लागेल.
सकाळ सकाळ पेंड्या बांधा येते बरं का.
पेंड्या सकाळ नाही, आपला गहू अजून पुढं नाही गेलेला, त्यामुळे येतात पेंड्या.
येते ते, कारण परत परत काय होतं माहिती आहे का, मोडतं, आळा येत नाही.
आळा येत नाही,
आहे बऱ्यापैकी अजून.
आणि इकडं आपली ज्वारी. <laughs> ज्वारीला काही सुद्धा ठेवलं नाही हो का, कुठंच नाही, काहीच नाही, राहिलंच नाही. काढायची अशी गुरांना टाकायची. काय झालं, काम करू वाटा ना काय?
काम करू वाटत नाही, कसं नाही करू वाटतंय, काय झालं तुला?
चला.
अशी मागं पसर पडते, आम्ही काय पेंड्या बांधत नाही. दोन चार दोन चार वळी कापल्या की आम्ही लगेच मिशनीत टाकणार आहे, कारण पेंड्या बांधायला टाईम बी जातो, वेळ जातो लय. अजून नाही लय पुढे गेला, मला वाटलं जरा हे झालं, पण नाही. हा अशातच कापल्याला बरा, पण का ग
नाही नाही, सर्वाला पडतो.
सर्व पडतो लय.
दोघांनी चालू केलं इकडं गहू कापायला. जमतंय का रे तुला? जमतंय ना? सगळीच कामं आली पाहिजे का ना रे बापूने? काड आपलं ह्यावेळेस उंचच्या उंच निघलंय बघा, उंच झालाय गहू. ओ ह्यावेळेस आपण काडाचा कोटा बनवायचा का?
हा ह्याच्या
घर घर आपल्याला.
मग मला तो आधीच सांगितलं असतं तर एवढं मोठं घर बांधलंच नसतं मी.
<laughs>
<laughs> हा
<laughs> ही कसं हसतंय का रे?
एवढं मोठं घर बांधलंच नसतं, ह्यातच मस्तपैकी घर चांगलं केलं असतं.
आता शो साठी करायचं हे.
शोसाठी घर शोसाठी असतं का?
उन्हाळ्यात बसायला हे चांगलं वाटतं बघ.
अगं मग त्यातच बनवलं असतं ग, ह्याच्यातनं पाणी सुद्धा गळत नाही खाली, पाऊस सुद्धा येत नाही खाली,
आम्ही राहिलोय त्याच्यात, आम्हाला माहिती आहे.
माहित आहे ना?
आमचं आयुष्य त्यातच गेलंय, त्याच्यामुळेच मला चांगलं घर पाहिजे होतं.
हा मग आता ती चांगलं बांधलंय तर मग ह्याचं कशाला?
जुन्याचा विसर पडू नये म्हणून हे असं पण.
बघ बघितलं का,
ती कोणी कापली?
ती आईने आचाक वाचाक कापून परत इकडं आली. <laughs>
सुट्टी आहे आता मला. तू आला की माझ्या जागेवर.
झाली. मला तिकडं नाही
ही कोटा करायसारखं आहे आला का ही काढ
आता कसा आला वळीवर?
नाही करायसारखं आहे असं म्हणतोय मी तुला. लांब आहे, बडवावं लागेल मग.
करायचे नाही असं
बडवायचं का?
बडू की बडू की
हा परत मग बडवायला उशीर लागायला लागला, ती बडवल्याला परत मशनीत टाका.
काय होतं त्याला?
छोटीशी छोटीशी कुटिया बनवू आपली.
म्हणजे हाय मनात म्हणायचं.
ध्यान साधना करायला, ध्यान साधना करायला.
चालतंय की.
आहे का नाही?
चालतंय की.
तुराट्या थोड्या ठेवायला पाहिजे होत्या का कडनी लावायला?
पुढच्या वर्षी, आधी वरचं तर करून घेऊ.
त्याला भुंग लागते मग. मग ह्याला पेंड्या बांधावं लागते या बडवायचं म्हणल्यावर.
तुमची तयारी आहे का करायची?
माझी तयारी आहे.
मी मागं पेंड्या मी मागं पेंड्या बांधते, मला पेंड्या बांधा येते.
बांधायची तयारी आहे का? ते खालनं कापू बापू, जरा खालनं कापू.
नाही, खालनच कापतोय बापूने. हा का लय खालनं कापलंय त्यानं.
नोकी असं उपसून येतं आणि उपसून आलं हे असं गव्हात खडं कसं होतं तुम्हाला सांगतो. ही उपसून आला असं आता, आणि ही जर का खालनं नाही कापलं असं, आणि ही जर असंच मशनीत गेलं, सगळ्या गव्हात खडं होते, सगळ्या गव्हात.
तुम्ही किती निर्मळ करायचा प्रयत्न करा, खडं एखाद दुसरा जातोच.
नाही ना, आता जाणार नाही एखाद दुसरा, मग ते काय बी करा तुम्ही, खडं ते तेवढं राहणार.
जातो, जातो, जातो. बापू जोरावर नका कापू. पिल्लू माझं काम करते नीट पिल्या. बापूने आज बाजी मारली बरं का, वळ झाली त्याची, पात लागली. तुम्ही का एवढ्या मागं पडला?
वय झालंय आता आमचं. आमचं काय आता, आमची लाकडं गेली बेंदला ते.
अजून लय आहे, वय झालं म्हणायचं नाही आता.
लय आता काय
लय दिवस काढायचेत अजून.
काढायचं ते.
मग काय. बरे बापू, दादा कसं बोलतात ते.
हा.
दादा म्हणतात आमची लाकडं गेली बेंदाला.
माहिती दिसली मला बेंदाला.
हा, काय म्हणता मग?
हा.
काय म्हणता?
काय चालू आहे काम, चालू आहे हळूहळू. तरणी पोर आहे ते. काम करणार आहे.
तुमची पात घेतली त्यानं, तुमची पात घेतली.
हा. राहू दे बापू, राहू दे. जा आता जा, दात पीत घासून घे, आंघोळ करून घे, दिवस वर आला आता.
आता सगळ्यांनी जायचं, सगळ्यांनी जाऊ आता.
चला, आज बापूला काय करायचं म्हणतंय का?
अशा इकडं दोन दोघाच्या पाती लागलेल्या आहेत त्या.
आज समोसा करायचं म्हणतंय का?
समोसा करायचं म्हणते.
बर, त्याला काय काय लागतं साहित्य आता आणू मग जाऊन. हा.
काय काय लागतं रे त्याला?
माहित नाही मला बी.
आता काय दादाला यादी सांगत होता की
बटाटा वाटाणा.
बटाटा आणि वाटाणा घेऊन या म्हणते.
वाटाणा बाजारात मिळतोय ना आता?
असेल की, नाहीतर मग आपल्या त्या ह्याच्यातला आणायचा.
सुका वाटाणा आणून भिजू घातला तर?
नाही, आई तर भेटतो की बाजारात.
मग आईला ते काय तसलं तर काय खरं नसतंय.
नाही, शेंगा भेटते त्या पण बाजारात.
हा, शेंगा मिळत, शेंगा घेऊन ये.
वल्या शेंगा मिळते त्या वाटाण्याच्या, त्या घेऊन या.
आमच्या बापूला ना सारखं काय ना काय ध्यान होतं खायचं, हाय ना रे बापून्या?
आईवरच गेला आहे गडी.
सगळ्याच गोष्टी आईवर तेवढ्या कशा जाते द्यावं.
मग
हा, आणि ते एखादी गोष्ट चांगलं झालं की पोरग कोणाचं आहे? संदीप भक्ताचा आहे. असंच का?
आग मा चटका चुटका कुणाला पाहिजे?
तुम्हालाच पाहिजे.
जिबीचा चटका.
सारखं किचन मध्ये धुंडात असता तुम्हीच.
अगं मी जी काय असेल ती भाजी भाकरी खात असते.
ग बसा बापू, खरं आहे का रे ही?
मला काय माहित नाही बाबा, मला मध्ये पडणार.
<laughs>
बापू खरं बोलायचं.
अगं मग मला काय माहित नाही.
दादा किचन मध्ये भरण्या हुडकत हो फिरतात का नाही मला सांग.
ते असतं बरं का कधी कधी.
हा खरं बोलला, खरं बोलला. आता कसं काय
बरण्यात काय काय तिखट चटणी खाते का मीठ खाते?
बरं का हुडकत
आयला
काजू बदाम असते, पिस्ता, काजू बदाम, मनुक.
आता कसं काय, आता कसं काय सारखं हुडकत राहायचं आणि मन चटक्याचं लागतं आम्हाला. आणि आपल्याला आपले तर जिबलाई शिंदळ आहे.
अगं सकाळ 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 सकाळची फेरी असते ती माझी, सकाळची फेरी असते, परत नाही.
हा दुपारने एकदा दोनदा असते बघ दुपारनं. हा संध्याकाळी संध्याकाळी एकदा जेवण झालं की पाहिजे असतं दादाला.
आता कसं काय? अहो लपत नसतं, किती दिवस लपणार तुमचं? लपत नसतं. उगा आमच्याच खाण्यावर का जाता तुम्ही?
लगा तुम्ही अवघड आहे तुमच्या संग बोलायचं.
हा
<laughs>
मर्जीने माणूस गप बसतं का नाही रे बापू? खरं आहे का नाही? मर्जीने गप बसतं.
मर्जीनं माणूस का बसत. मग काय तुम्ही, मी जर म्हणलं तुम्हाला तुम्हाला चटक्याचं खायला लागतं, मग एवढा राग येण्यासारखं काय? काय जगदुनिया खाते का नाही?
आम्ही कुठं राग आला मग? मग आम्हाला तुम्हाला का राग आला आम्ही तुमचं काढलं म्हणून? तुम्ही पण मग कशाला म्हणताय?
मला नाही बाबा राग आला, मी ती खायासाठीच आणलेलं आहे.
मग तुम्ही कशाला तसं म्हणताय?
जी नैसर्गिक आहे ती खातोय मी. असं तळान तुळान असलं नाही मला लागत जास्त.
हा कवा तळलं हो? जग बघतंय की कवा तळलं.
तुमच्या नादी लागणं चुकीचं आहे. नाही लागत, तुम्ही लय चांगली माणसं आहे.
आम्ही चांगलंच आहे, तुम्ही म्हणलाव तरी नाही म्हणलाव तरी. पुढची लय सावकाश
भास्कर बाबा, भास्कर राहू दे चल. त्या फळीचं काय करायचं? ओ ही ही एका बाईची वळ आहे, ही राहिली निम्यातच.
घ्या तेवढी. असू द्या, सगळ्यांना माहिती आहे, मला नाही कापायला येत. घ्या तेवढी अर्धी अर्धी.
आई गई.
उठवायला येतं बघ आहे तुला. मला झोपेतनं उठवलंय तो, जरा उठून थांबून अगं थोडं थांबून दिलं नाही.
आणि काम कोण करायचं?
8-9 वाजता गडी उठतो हे.
हा
मग किती वाजता
8 वाजता.
सुट्टी असेल या दिवशी?
हां
बरं ही वळ राहू दे आता.
पहिला तुम्हाला सांगू काय, झोपून तर देत होता का? पहाटे 5 वाजल्यापासून किलबिल करायचा, आता झोपतं या. चला चला लागा कामाला. आणि आपली चांदवेल बघा, चांदवेल बघा, गवताय गव्हाच्या वरी कुठवर आलाय, किती छान फुलं दिसते ते याची.
माझी पूर्ण एक ओळ झाली बघा सगळी.
हो का,
आई, माझी एक वेळ झाली बघ पूर्ण.
हा. मग सुट्टी.
तिकून हा?
सुट्टी रे आता सुट्टी. दुसऱ्याच्या ओळी काढणार नाही आम्ही. कुणाची ओळ आहे त्यांनी काढायची हळूहळू, वरीस लागू दे. ही धरलेली ओळा द्यायची त्यांनी कडल लावायची. होय, लोकांना का ताप द्यायचा? तुमची जी वळ आहे त्यांनी वरीस लागू दे. एका वर्षाच्या शेवटी जरी तू रोज एक एक काडी जरी कापली तरी वर्षात कडल येईल तुझी.
बसा, लय नाटकं कर नका.
हागऱ्या
संध्याकाळी जेवणच नाही दुपारी मग आता.
हागऱ्या पाती कोणी कुणाची घ्यायची? होय.
दुपारी जेवण नाही.
चला.
काढा काढा पात एवढी.
आता नाही, आता बस स्टॅमिना संपला माझा. हे सूर्यफुलाची फुलं घेऊ का कापून मी?
नाही, राहू द्या.
नको हा.
वली आहे ती.
बोली ती.
मग काय, पडली असती मी इकडं.
अगं वाळली का पिकली की.
पिकली तरी पण नका काढू, फॉस होतं पुन्हा त्यातलं बी.
बर.
काय करू आई?
आणि हा.
संध्याकाळी आल्यावर मी ते जरा आधीच येतो आणि हे ओळ काढतो मी.
नाही, राहू दे. इकडे बघा कासले, कुशीची कासली आहे बरं का हे.
काही वर राहू दे, परत काढू आपण.
बला
गायींना टाकावं लागेल काहीतरी.
किती छान फुलं आहे ती. गट्ट्या आला, गट्ट्या दम निघायचा नाही घरी. हा, चला चला.